आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सिद्धेश्वर गणपती रोड परिसरात एका घराला आग, आगीत लाखोंचे नुकसान. गरीब परिवाराला सामाजिक संस्थांनी मदत करावी, ठाम मतचे आवाहन. धुळे शहरातील सिद्धेश्वर गणपती मंदिर रोड परिसरातील पांझरा नदी किनारा येथील वस्तीतील मधुकर ढोले यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. दरम्यान आग लागली तेव्हा मनपा बंब आग विझविण्यासाठी पोहोचलेच नाहीत. जवळपास असलेल्या नागरिक व घरमालक यांनी आगीवर पाणी मारा करण्याचा प्रयत्न केला. या आगीमध्ये मधुकर ढोले यांच्या घरातील एक ते दीड लाख रुपयांचे नुकसान झाले, ती माहिती समोर येत आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे यांनी अधिक माहिती दिली. त्यांच्या घराची परिस्थिती बेताची आहे. दरम्यान या आगीत घरातील कूलर, पंखा, गादी, कपडे, वह्या, धान्य, मुलांची दप्तरे, संसारोपयोगी साहित्य असे साहित्य जळून खाक झाले आहे. ठाम मत मराठी न्यूजच्या वतीने आवाहन करण्यात येते की या गरीब कुटुंबाला धुळ्यातील दानशूर व सामाजिक संस्थांनी मदत करावी. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सुरेश मोरे, राहणार अ, पाटकिनार, समतानगर, धुळे. अ, या ठिकाणी मधुकर तुकाराम ढोले यांचं घर अ, शॉर्ट सर्किटमुळे त्यांच्या घरात आग लागली. आगमुळे त्यांच्या संसार उपयोगी वस्तू सर्व गहाळ झाल्या आहेत आणि त्याला आजच्या पोझिशनला कुठल्याही परिस्थितीत म्हणजे अंगावर गोधडी घ्यायलासुद्धा पण नाही आहे सर्व साधन. तरी त्याचं ह्या घरात तो अ, हातमजुरीवर सर्व घर परपंच त्याच्यात अ, तीन मुली आणि एक मुलगा असा त्याचा परिवाराचा प्रपंच आहे. तरी त्याला एखाद लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे त्याच्या घरातली. थोडंफार सरकारच्या हिशोबाने त्याला काही ना काही फुल नाही तर फुलाची पाकळी मिळावी हीच अ, प्रशासनातर्फे मी विनंती करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.